KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात चक्काजाम आंदोलन छेडण्यात आलेलं आहे व जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांना जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात चालू असलेल्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी सहभाग होण्याचे आवाहन मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
ही संधी आहे. आचारसंहिता लागायच्या आधी महाराष्ट्र पेटवून टाका. त्यांना इलेक्शनच घेता आलं पाहिजे, त्यांना इलेक्शनच घेता आलं पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा म्हणतात की आपण मराठा समाजात पंचवीस हजार डिपॉझिट भरून खासदार केलं उभं करू. मित्रांनो, ही ही साफ चुकीचं आहे. त्याच्यामध्ये काय होणार आहे, ज्याला समजा पाच जण उभारले, पाच जणांपैकी जर दहा मतदान असेल, एका जण जर बहुमतात चार पाच मतदान घेतलं, खासदार कसाही होतो. त्याच्यामुळे आपले डिपॉझिट बी जप्त होणार आहे. आणि महाराष्ट्रातलं हे जाहीर करतात, मग मी मराठा आमदार आहे, बाकी आमदार करतील ना करतील, मी मराठा आमदारासाठी जे मतदान देऊनच आलोय. ही बोला की ही बोला. त्याच्यासाठी आपल्या इथं बरेच मराठा बांधव आहेत आणि मी तुम्हाला आमच्या मेडिसिन असं तुम्हाला अशी ग्वाही देतो, तुम्ही कुठेही करा, जिल्ह्याच्या कोणत्याही कोपऱ्याला करा, तुम्ही आमच्या गावचं आंतरवली सराटीला तुम्ही नियोजन बघितलं असेल, आम्ही जवळपास दहा हजार लोकांचं जेवणासाठी तो नियोजन केलेलं आहे. मुंबईला आमचं ट्रॅक्टरला बंदी होती, तर आम्ही ट्रॅक्टरला तसला सांगडा करून.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.